एक्केचाळीसाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जळगावच्या विजय चौधरी यानं बाजी मारली. या स्पर्धेत यशस्वी ठरण्यासाठी तो तीन वर्ष झटत होता. अखेर त्यानं विजयश्री खेचून आणली.
एक्केचाळीसाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मानकरी विजय चौधरी ठरलाय. वाडियापार्क क्रीडा संकुलातील पैलवान छबू लांडगे क्रीडानगरीत संपन्न झालेल्या स्पर्धेच्या वेळी जळगावच्या विजय चौधरीनं पुणे जिल्ह्याच्या सचिन येलबारवर मात करत महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली आहे. विजय चौधरीनं चार तीन अशी एका गुणाच्या फरकानं सचिन येलबारवर मात केली आहे. विजय चौधरीच्या रूपानं महाराष्ट्र केसरीचा बहुमान पहिल्यांदाच जळगाव जिल्ह्याला प्राप्त झालाय. गेल्या तीन दिवसांपासून वाडियापार्क क्रीडा संकुलात राज्य कुस्तीगीर परिषद, जिल्हा तालीम संघाच्या संयुक्त विद्यमानं आणि फोर्स मोटरच्या सहयोगानं अठ्ठावन्नाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र केसरीची गदा कुणाच्या खांद्यावर विराजमान होणार? या महाराष्ट्राचा एक्केचाळीसावा महाराष्ट्र केसरी कोण होणार? जनसागराचा महासागर झालेला आहे, महासागराला उधाण आलेला आहे.
झिरो तीन जरा मध्ये थांबवा. झिरो तीन तीन असा गुणफलक आहे. शांतता राखा.
दोन्ही पैलवान उजव्या पवित्र्यावर लढायला लागलेले आहेत.
दीड मिनिट संपला. पहिल्या फेरीमधील दीड मिनिट संपलेला आहे.
फोटोग्राफर टपलेले आहेत तो क्षण टिपण्यासाठी.
हो, दीड मिनिट
पत्रकारांनी लेखण्या सरसावलेल्या आहेत.
दीड मिनिट संपलेला आहे.
उद्याच्या फ्रंट पानावर बातमी येणार. या महाराष्ट्राचा चालू सालचा महाराष्ट्र केसरी कोण?
एकेरी पटाला लागला विजय चौधरी. एकेरी पटाची पकड विजय चौधरीची. एका पायावर नाचा लागलाय सचिन येलवार. दोन गुणाची कमाई केली आहे सचिन येलवारनं. वारंवार लावण्याचा आटोकाट प्रयत्न करा.
वेळ संपली.
राज्यभरातून कुस्तीगीर आणि लाल मातीतील या मर्दानी खेळाचं आकर्षण असणाऱ्या कुस्ती शौकीनांची तोबा गर्दी वाडियापार्क क्रीडा संकुलात उसळली होती. गादी गटातून सचिन येलबर तर माती गटातून विजय चौधरी हे दोघे महाराष्ट्र केसरीसाठी अंतिम फेरीमध्ये दाखल झाले होते.
विजय चौधरी हा जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव इथला रहिवासी आहे, तर सचिन येलबर हा पुणे जिल्ह्यातील आहे. एक्केचाळीसाव्या केसरीसाठी विजय आणि सचिन यांच्यात उत्कंठावर्धक लढत झाली. प्रेक्षकांना चितपट लढत अपेक्षित होती, मात्र गुणाच्या फरकावर विजय चौधरी जिंकला. विजयी झालेल्या विजय चौधरीस पालकमंत्री राम शिंदे, बबनराव पाचपुते, जिल्हा तालीम संघाचे वैभव लांडगे, कुस्तीगीर परिषदेचे बाळासाहेब लांडगे यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा देण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.